जर समजा भाजप
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का हो?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो. सभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही. त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
भाऊ पण त्या
पण काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपचं आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
भाऊ एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड आणि दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ए टी पाटील जरा ताकद वाढवताना दिसत आहे, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
अजून एक प्रश्न, ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहे?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघून आहे आणि हे बीजेपीने कबूल केलेलं आहे, बीजेपीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलंय, बीजेपीने पाहिलंय, जनतेने पाहिलंय. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले, ते याच्या पूर्वी पण चहा प्यायला गेले होते. ते कसं देवकर आप्पा शांत बसले ते हे आम्हाला सगळं माहित आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
जर समजा भाजप
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का हो?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
मतदारसंघात तयारी दर्शवली लढवण्याची, त्यावर आपली भूमिका काय
हे आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे, असं नाही.
अकरा ठिकाणी? कारण मागच्या वेळेस
प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो. पण आपण आतापर्यंत पाहिलं, मलाही पस्तीस वर्ष झालेले आहे, आम्ही शंभर वेळेस एकमेकाच्या जागा मागतो, प्रत्येकजण जागेचा दावा ठोकतो, पण वरतून आदेश आला की काम करतो.
कारण मागे पण जळगाव ग्रामीणमध्ये तुमच्या विरोधात उमेदवारी दिली होती, पाचोऱ्यात दिली होती, तर यापुढे झालं नको पाहिजे असं.
आता बघा, शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे.
महायुती आपली आहे.
भाऊ, काही दिवसांपूर्वी मंगेश चव्हाण यांनी तुमच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता. त्या कलगीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयात जाऊन. काही विधानसभेत भाऊ तुमच्या विरुद्ध काही भाजपचे षडयंत्र आहे का?
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही. त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांच्या गोड चहा ते प्याले होते.
भाऊ पण ते
पण काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपच्या आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
भाऊ एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड आणि दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ए टी पाटील जरा ताकद वाढवताना दिसत आहे, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही या गोष्टी.
भाऊ, एक प्रश्न. ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहेत?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे. जनता हे बघून आहे आणि हे बीजेपीने कबूल केलेलं आहे, बीजेपीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या आहेत, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलं आहे, बीजेपीने पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणलं की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले, ते याच्यापूर्वी पण चहा प्यायला गेले होते. ते कसं देवकर आप्पा शांत बसले ते हे आम्हाला सगळं माहीत आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
कोणी? हो, पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
भाऊ, जर समजा भाजपचा
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
आगामी काळात चहा पितील का सर?
भाऊ पण भाजपचा जर हा स्टँड कायम राहिला भाऊ.
भाजपचा चहा पिऊ शकता का ते आगामी काळात?
भाऊ, ग्रामीणमध्ये छुपा पाठिंबा आहे का त्या संदर्भात?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
भाऊ, राज्यामध्ये आजपासून जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली अजितदादांच्या. त्या यात्रेचं वैशिष्ट्य असं की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जात आहे. बसेस पण गुलाबी, सोशल मीडिया टीम पण गुलाबी.
आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या दिवशी शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे. विनोदाचा भाग सोडा, शेवटी काय लकी असतो कोणाचा कलर. आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे.
त्यांना अजितदादांना लकी आहे का भाऊ तो कलर?
पण भाऊ, हाच कलर जो आहे ना, बी आर एसचा कलर पण हाच होता.
जी हे बघा, आता त्याच्यावर मी काय ज्योतिषी नाही आहे, शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे.
गुलाबी.
ठीक आहे,
भाऊ, ठाण्याचे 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 जिल्हा प्रमुख एक केदार दिघे यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे.
भाऊ, अजित पवार म्हटलेले आहेत.
त्यांनी म्हटलेलं आहे की काय हिंदुत्व, काय पक्ष चोरला.
मला माहीत मला काहीच माहीत नाही त्याच्यात ठाण्यात
भाऊ, अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे. ते आहेत मुख्यमंत्री झालेत, मी अख्खा पक्ष आणला असतो मुख्यमंत्री होण्यासाठी.
आहेत ते आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो. चार वेळेस मुख्यमंत्री झाले ते, सकाळी सकाळी सुद्धा झाले. चला,
भाऊ, महाविकास आघाडी भाऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ये.